नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांत वाढ होण्यासाठी, धनप्राप्तीचे मार्ग चहूबाजूने खुले करण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. तुम्ही टेक्निक म्हणू शकतात, उपाय म्हणू शकतात किंवा अगदी रेमेडी म्हणू शकता. प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा कायम पैशांनी भरून राहावा. त्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, सगळं करतो, पण पैसा येतच नाही. आपली जी काही इच्छा असते ती पूर्ण होत नाही. बघा, <clears throat> जर तुम्ही खूप मेहनत करून, प्रयत्न करून, उपाय करून थकला असाल तर आत्ता मी तुम्हा तुम्हाला जी टेक्निक सांगणार आहे ती फक्त एकदा करून बघा. कारण आपल्याच चॅनलवरती एक स्वामी भक्त ताई आहेत ज्या नांदेडमध्ये राहतात आणि या ताई जवळपास एक चार पाच वर्षांपासून आपल्या चॅनलमध्ये जे काही व्हिडिओ आहेत ते सगळे बघतात. जवळपास दीड वर्षांपूर्वी या ताईंच्या आयुष्यात खूप कर्ज झालं. कर्ज इतकं झालं की ताईंनी आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्यानंतर या ताईंनी मला फोन केला. <clears throat> ज्यावेळेस मी त्यांच्याबरोबर बोलले, बराच धीर देण्याचा प्रयत्न केला, आधार दिला आणि त्यावेळेस त्यांना ही टेक्निक सांगितली. त्या दिवसापासनं सहा महिने त्या दिवसापासनं सहा महिने कंटिन्यू या ताईंनी ही टेक्निक यूज केली, हा उपाय केला आणि त्या सहा महिन्यानंतर आज ताईंनी स्वतःचं हक्काचं पन्नास लाखांचं घर घेतलं. स्वतःची गाडी आहे. जेवढं कर्ज होतं ते नील झालं. ताई स्वतः म्हणतात पैसा येतोय, आम्ही जे काही कष्ट करतोय त्याला नशीब साथ देतंय, कुठून ना कुठून पण आमच्याकडे पैसा येतोय आणि आज माझं आयुष्य सुखात चाललंय. आज त्या ताईंना जो मी उपाय सांगितला, जी टेक्निक सांगितली, तीच टेक्निक मी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. ज्यांच्या आयुष्यात खूपच खूपच पैशांची अडचण आहे, नाहीच येत पैसा, नाहीच टिकत पैसा, अर्जंट पैसा पाहिजे, त्या प्रत्येक व्यक्तीने ही टेक्निक करा. कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला आवडतोय, प्रत्येकासाठी आवडणारा एखादा स्पेसिफिक वार असतो. मला गुरुवार आवडतो, कुणाला सोमवार आवडतो, कुणाला मंगळवार आवडतो, कुणाला शनिवार आवडतो, कुणाला शुक्रवार आवडतो. जो दिवस तुम्हाला आवडतो त्या दिवशी ही टेक्निक तुम्ही करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात, जेव्हा शांतता असेल, अत्यंत घरातील वातावरण शांत असेल, कुणीही तुम्हाला काही विचारणारं नसेल, कुणी तुम्हाला काही टोकणारं नसेल, त्याच वेळात तुम्हाला ही रेमेडी किंवा ही टेक्निक जी आहे ती करायची आहे. आता यासाठी काय करायचं तर सगळ्यात पहिले घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये एक चटई टाका, जमिनीवरती शांत बसा. पाच मिनिटं स्वतःला शांत करा. पाच मिनिटं स्वतःला शांत करा. स्वतःला शांत करून पूर्ण पॉझिटिव्ह करून आपल्यासमोर एक नोट ठेवा. पन्नास रुपयांची, शंभर रुपयांची, पाचशे रुपयांची कुठलीही चालेल. एखादा सिक्का पण ठेवला तरीही चालेल, एखादी प्लेट वगैरे ठेवली तरीही चालेल. त्याच्यामध्ये ही नोट, जे काही पैसे आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहेत. डोळे छान तुम्हाला बंद करायचे आहेत. बंद केल्यानंतर तुम्हाला एक पैशांचं चित्र, म्हणजे पैसे तुमच्याकडे खूप येत आहेत, तुमच्यासमोर पैसे आहेत, पैशांची बॅग आहे, पैशांचा ढीग आहे, काहीही खूप पैसे आहेत असं एक चित्र तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर क्रिएट करायचं आहे, डोळ्यासमोर तुम्हाला आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी जे जे म्हणते तसं म्हणायचं आहे की आजपासून आजपर्यंत माझ्याकडनं खूप चुका झालेल्या आहेत, आजपर्यंत माझ्याकडनं खूप चुका झालेल्या आहेत आणि कदाचित त्यामुळे माझ्याकडे पैसा नव्हता. माझ्या आयुष्यात घडलेल्या चुकांमुळे माझ्याकडे माझ्याकडे असणारा पैसा निघून गेला. पण हे मनी, मनी म्हणजे पैसा, पण हे मनी आता माझ्याकडे तू आहेस, आता माझ्याकडे तू आलेला आहेस. तुम्हाला डोळे बंद, आता मी तुम्हाला सांगते म्हणून डोळे उघडे आहेत, पण तुम्हाला डोळे बंद करून हे म्हणायचं आहे, हे मनी तू आता माझ्याकडे आलेला आहेस, तू माझ्याकडे आता येत आहेस. माझी जी काही पैशांची समस्या होती ती आता दूर झालेली आहे. मी अपेक्षित ठेवलं होतं मी अपेक्षित ठेवलं होतं त्याच्यापेक्षाही जास्त पैसा आता माझ्याकडे येत आहे. माझ्याकडे पैशांचा ओघ वाढत आहे, पैसा सतत माझ्याकडे येत आहे. पैशांमुळे माझ्या घरामध्ये सुख आलेलं आहे. माझ्या घरातल्या सगळ्या लोकांच्या इच्छा आता पूर्ण होत आहेत. माझी जी काही इच्छा होती गाडी घेण्याची, घर घेण्याची, ती इच्छासुद्धा आता लवकरच पूर्ण होत आहे. हे मनी, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. हे मनी, हे फक्त तुझ्यामुळे होत आहे. तुझ्यामुळे मी आज खुश आहे, तुझ्यामुळे आज मी आनंदात आहे, तुझ्यामुळे मी सुखात आहे. म्हणजे पैसा मनी, पैसा मनी तुम्हाला त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. एक पंधरा ते वीस मिनटं, फार फार अर्धा तास तुम्ही सतत हे म्हणत राहायचं आहे, घरात आनंद आहे, सुख आहे, मनी तुझ्यामुळे हे सगळं काही घडलेलं आहे, पैसा खूप आहे, त्यामुळे मी माझ्या सर्व इच्छा त्यामुळे मी माझ्या सर्व इच्छा पूर्ण करू शकत आहे. जे काही मला हवं आहे ते सगळं काही मिळत आहे, माझ्याकडे सगळं आपोआप येत आहे, <clears throat> माझ्याकडे सगळं काही आपोआप येत आहे. आणि माझी जी काही पैशांची अडचण होती ती पूर ती पूर्णतः आता नष्ट झालेली आहे, दूर झालेली आहे. आता माझ्या आयुष्यामध्ये मला जे काही हवं होतं ते सगळंच्या सगळं मिळालेलं आहे. माझ्या घरातील कोपरा आणि कोपरा धनाने भरलेला आहे. माझी जी काही ती मा <clears throat> माझी जी काही तिजोरी आहे ती तिजोरी पैशांनी भरून राहिलेली आहे. माझ्या कपाटामध्ये खूप पैसा आहे. माझ्या मुलांचे स्वप्न मी आता पूर्ण करत आहे.
माझ्या घरामध्ये ज्या ज्या व्यक्तीला पैशांची गरज होती त्या व्यक्तीकडे पैसा आलेला आहे, असं तुम्हाला एक अर्धा तास तिथे म्हणत राहायचं आहे. किती? अर्धा तास. अर्धा तास झाला, तुमचं जे काही म्हणणं आहे, जे काही पॉझिटिव्ह अफर्मेशन आहे, जे काही पॉझिटिव्ह पैशांबद्दल बोलताय ते अर्धा तासामध्ये तुमचं पूर्ण बोलून झालं. स्वतःला पुन्हा एकदा थोडा वेळ तुम्हाला शांतच करायचं आहे, शांतच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर काय करायचं तर समोर जी नोट ठेवलेली आहे किंवा जो काही तुम्ही पैसा ठेवलेला आहे तो उचलायचा, कारण आपण त्याच्या समोर हे म्हटलेलं आहे, त्या पैशांच्या समोर आपण हे म्हटलेलं आहे, त्यामुळे त्याला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन दे दोन मिनटं त्यामुळे त्याला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्हाला ते पैसे किंवा ते जे नाणं आहे ते तिथून उचलायचं आहे आणि तुम्हाला हे नाणं किंवा ही नोट उचलून तुमच्या कपाटात, पैशांच्या डब्यामध्ये किंवा पैशांच्या पाकिटामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आता ही क्रिया तुम्ही आज केली, ही क्रिया तुम्हाला उद्या करायची आहे, परवा करायची आहे, असं कमीत कमी एकवीस दिवस करायचं आहे. आता एकवीस दिवस जेव्हा तुम्ही ही क्रिया, ही रेमेडी तुम्ही करायला बसाल तेव्हा रोज तुम्हाला तुमच्या समोर एक नवीन नोट किंवा नवीन सिक्काच ठेवायचा आहे. एकवीस दिवसांमध्ये जेवढे पैसे तुमचे साठ साठतील, एकत्रित होतील, ते सगळे पैसे एका कापडात बांधायचे आहेत. एक छोटं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये बांधायचे आहेत. एकवीस दिवस पूर्ण झाले की एकवीस दिवसानंतर बघा, पुढेही रेमेडी करायची नाही. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर एकविसाव्या दिवशी जे काही तुमचे ते पैसे गोळा झालेले आहेत हे सगळे पैसे तुम्हाला हे सगळे पैसे तुम्हाला देवघरात ठेवायचे आहेत. जिथे देवांच्या मूर्ती असतील, जिथे तुमचं देवघर आहे त्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आणि हे पैसे देवघरामध्ये ठेवत असताना तुम्हाला एकच तुमच्या मनात ठेवायचं आहे, माझं घर पैशांनी भरलेलं आहे, आता मला कसलीच कमी नाही आहे. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला कळणार नाही तुमच्याकडे पैसा कुठून येतोय. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला समजणार पण नाही तुमच्याकडे पैसा कसा आकर्षित होतोय. आता एकवीस दिवस एकवीस दिवस ते पुढचे एकवीस दिवस म्हणजे जवळपास एक पन्नास दिवसांमध्ये किंवा फार फार अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये तुमच्याकडे कुठून ना कुठून पैसा यायला लागेल, तुमच्या घरात धन वाढायला लागेल. तुम्ही अपेक्षा पण ठेवली नव्हती तिथून सुद्धा तुमच्याकडे पैसा येईल. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो पाहायला मिळेल. बघा, मनापासून करा. तुम्ही फार फार एकवीस दिवस करू शकता, फार फार तुम्ही अठ्ठेचाळीस दिवस केलात तरीही चालेल. शेवटी तुम्ही सांगाल की ताई देवघरात ठेवलेले पैसे काय करायचे, तर देवघरात ठेवलेले जे पैसे आहेत हे तुम्हाला कधी वाटले, कधी खूपच तुम्हाला म्हणजे कुठे बाहेर जायचं असेल, महत्त्वाच्या कामांसाठी तुम्हाला कधी बाहेर पडायचं असेल किंवा कधीतरी तुम्ही एखाद्या मोठ्या कामासाठी जेव्हा तुम्ही बाहेर जाल, म्हणजे जेव्हा जेव्हा पैशांची कामं करण्यासाठी बाहेर पडाल, एखादा मोठा आर्थिक व्यवहार करण्यासाठी बाहेर पडाल, तर त्यावेळेस मात्र हे देवघरातून जे पैसे आहेत हे काढायचे. त्या कापडासकट हे देवघरातून पैसे काढायचे आणि आपल्यासोबत ठेवायचे. ज्या कामासाठी बाहेर पडाल, ज्या आर्थिक कामासाठी बाहेर पडाल, ते काम तुमचं पूर्ण पूर्णत्वास जाईल आणि त्या कामातून तुमच्याकडे पैसाच येत राहील. कारण एकवीस दिवस तुम्ही त्या पैशांना पॉझिटिव्ह अफॉर्मेशन देऊन त्याला पूर्णतः सिद्ध कराल. आता हे पैसे जे आहेत हे एकवीस दिवसांमध्ये तुमच्या घरात फक्त एकच गोष्ट करतील, ते म्हणजे धन खेचून आणतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा. कुठल्याही एकाच टायमाला करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, ज्या वेळात तुम्हाला जमते त्या वेळामध्ये करा, एकाच टाईम करा, पण मनापासून आणि पूर्ण पॉझिटिव्हिटीने करा.